चला ह्या गुढीपाडव्याला बनवूया सुगंधित गंधाने युक्त असं शुभचिन्ह काढलेले आंब्याच्या पानांचे तोरण. सुईचा वापर न करता झटपट आणि सोपे असे हे तोरण कसे बनवायचे हे पाहण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा.
नमस्कार फ्रेंड्स, Arpana Mhatre चॅनलवर तुमचे खूप खूप स्वागत आहे. लवकरच चैत्र पाडवा येत आहे, म्हणजेच गुढीपाडवा येत आहे. गुढीपाडव्याला आपण गुढ्या तर उभारतोच, पण त्याचबरोबर घरोघरी दारांना फुलांची तोरणं लावली जातात. त्यामध्ये आंब्याच्या पानांचा समावेश केला जातो. आंब्याचं झाड हे लक्ष्मीचं प्रतीक मानलं जातं आणि आंब्याच्या पानांचं तोरण हे दरवाजाला लावणं अत्यंत शुभ समजलं जातं. तर आपण आज आंब्याच्या पानांचं अगदी सोपं आणि सुंदर असं तोरण बनवायला शिकणार आहोत, ज्यासाठी आपण सुईचा सुद्धा वापर करणार नाही आहोत. म्हणजे सुईही न वापरता आपण हे तोरण बनवायचं आहे. चला तर मग पाहूया हे तोरण कसं बनवायचं आणि त्यासाठी काय काय वापरायचं.
तर हे तोरण बनवण्यासाठी आपल्याला गोपीचंदन किंवा अष्टगंध लागणार आहे. तर मी हे गोपीचंदन घेतलेलं आहे. तुम्हाला पूजेच्या साहित्याच्या दुकानामध्ये हे सहज उपलब्ध होईल. आता हे गोपीचंदन मी पाण्यामध्ये उगाळून घेणार आहे. जितकं हवं तितक्या प्रमाणात मी पाण्यामध्ये गोपीचंदन उगाळून घेतलेलं आहे आणि थोडंसं घट्टच ठेवायचं आहे, अगदी पातळ करायचं नाहीये. आता ह्यामध्ये मी चिमूटभर हळद घालणार आहे, म्हणजे त्याला छान रंग येईल. तुम्ही हळदीऐवजी शेंदूर किंवा अष्टगंध सुद्धा घालू शकता.
तर हळद घालून मी छानपैकी मिक्स करून घेतलेली आहे आणि अशी घट्ट पेस्ट गोपीचंदनाची मी अशी एका बाजूला करून घेतलेली आहे. अशीच घट्ट पेस्ट ठेवायची आहे, खूप जास्त पाणी नाही घालायचं आहे, चंदनासारखा असा लेप तयार करायचा आहे. त्याचबरोबर आपल्याला आंब्याची पानं लागणार आहेत. तर आंब्याची पानं स्वच्छ धुवून मी पुसून कोरडी केलेली आहेत. तर तुम्हाला हव्या त्या आकाराची तुम्ही आंब्याची पानं घ्यायची आहेत, थोडी मोठी छोटी कशीही घेतली तरी चालतील. त्याचबरोबर जर असतील तर झेंडूची फुलं ही सुद्धा तुम्ही वापरू शकता. तसेच तोरण तयार करण्यासाठी म्हणजे पानं बांधण्यासाठी माझ्याकडे ही एक छानशी लेस आहे, ती मी वापरणार आहे. जर तुमच्याकडे लेस नसेल तर तुम्ही अशा पद्धतीने एखादा लोकरीचा धागा किंवा एखादं कुठलंही तुमच्या घरात असलेलं सूत सुद्धा वापरू शकता. तसेच आपल्याला टूथपिक लागणार आहे.
आता आपण गोपीचंदन आणि टूथपिकच्या साहाय्याने पानावरती नक्षी काढून घेणार आहोत, चिन्ह काढून घेणार आहोत. त्यासाठी टूथपिकचं अणुकुचीदार टोक किंवा बारीक टोक आहे ते मी थोडंसं काढून घेते.
त्यानंतर आपण अष्टगंध किंवा गोपीचंदनामध्ये हे टूथपिक छान भिजवून घेणार आहोत. म्हणजे आपण पेन्सिलचा जसा वापर करतो तसं आपण टूथपिक वापरणार आहोत. तर इथून पानाच्या देठापासून आपण सुरुवात करणार आहोत आणि तिकडे 1 ते 1.5 इंच आपण सुरुवातीला जागा सोडून द्यायची आहे, कारण आपल्याला नंतर अशा पद्धतीने देठाच्या साहाय्याने लॉक करायचं आहे पान. त्यामुळे आपण हे वरतून 1 ते 1.5 इंच सोडून देणार आहोत आणि नंतर आपण आपल्याला हवी तशी नक्षी काढून घ्यायची आहे.
जर तुम्हाला वाटलं की व्यवस्थित नक्षी काढता येत नाही तर तुम्ही गोपीचंदनाची पेस्ट आहे ती थोडीशी ॲडजस्ट करायची आहे. म्हणजे जर जरा पातळ असेल तर तुम्ही गोपीचंदन थोडंसं उगाळून घट्ट करून घ्यायचं आहे आणि जर गरजेपेक्षा घट्ट असेल तर थोडंसं पाणी घालून ती लूज करून घ्यायची आहे. म्हणजे तुम्हाला नक्षी व्यवस्थित काढता येईल असं बघायचं आहे. जर तुमचं ड्रॉइंग चांगलं असेल किंवा तुम्ही मेहंदी वगैरे काढत असाल तर तुम्ही हे सहज करू शकता किंवा तुम्ही तुमच्या लहान मुलांकडून सुद्धा हे करून घेऊ शकता, त्यांना सुद्धा एक छान ॲक्टिव्हिटी मिळेल. मी तुम्हाला अगदी सोप्या पद्धतीने डिझाईन काढून दाखवत आहे, म्हणजे जर तुम्हाला ड्रॉइंग चांगलं नसेल तरीही सहज काढता येईल.
तर हे बघा, अशी मी नक्षी काढलेली आहे पानावरती. आता इथे आपण एक शुभचिन्ह काढणार आहोत. तर मी पहिले स्वस्तिक काढणार आहे. हे बघा, अगदी छान दिसते ही नक्षी आणि त्यामुळे आपलं तोरण सुद्धा खूप सुंदर होतं.
आता खाली अजून एक आपण शुभचिन्ह छोटंसं काढू शकतो, तर मी इकडे पावलं काढणार आहे.
तर हे बघा, अशा पद्धतीने आपल्याला सगळी पानं तयार करून घ्यायची आहेत, जेवढी आपल्याला तोरण बनवायला लागणार आहेत तेवढी. तर मी इथे बघा सुरुवातीला नक्षी काढलेली आहे, त्यानंतर एक मोठं शुभचिन्ह म्हणून स्वस्तिक काढलेलं आहे, पुन्हा नक्षी काढलेली आहे. इकडे छोटीशी जागा मिळाली, इकडे मी पादुका काढलेल्या आहेत, पावलं काढलेली आहेत आणि पुन्हा एक छोटीशी नक्षी दिलेली आहे. अगदी सोप्या पद्धतीने अशी सहज कोणीही काढू शकेल अशी आपण नक्षी सगळ्या पानांवर काढून घ्यायची आहे.
स्वस्तिक, ओम, पावलं, शुभ, लाभ, शंख, चक्र ह्यापैकी कुठलंही चिन्ह तुम्ही काढू शकता. आपण पूजा करताना देवघरामध्ये जशा रांगोळ्या काढतो तशीच चिन्ह इथे सुद्धा आपण काढायची आहेत. आंब्याचं पान हे लक्ष्मीचं प्रतीक आहे आणि त्या पानावरती आपण सुगंधी द्रव्याने शुभचिन्ह काढल्यामुळे घरातील वातावरण प्रसन्न होते. प्रवेशद्वारामधून सकारात्मक ऊर्जा घरामध्ये प्रवाहित होते.
तर हे बघा, मी मला हवी तेवढी पानं बनवून घेतलेली आहेत तोरणासाठी आणि वेगवेगळी नक्षी त्याच्यावरती वेगवेगळी चिन्ह काढलेली आहेत. सेंटरच्या पानावरती हे बघा मी शुभ लाभ असं लिहिलेलं आहे. आता ह्या सगळ्या पानांवर काढलेली ही नक्षी मी पहिले सुकून देणार आहे, म्हणजे आपला हात वगैरे लागून नक्षी खराब व्हायला नको. आणि पूर्ण सुकल्यानंतर आपण त्याचं तोरण अगदी झटपट कसं तयार करायचं ते पाहूया.
तर आता आपली पानं तयार झालेली आहेत. आता सगळ्यात पहिले आपण धागा घेऊया. तुम्ही जोही धागा घेणार तो दरवाजाला मोजून घ्यायचा आहे. आपला किती दरवाजा आहे, रुंदी आहे, तेवढा धागा घ्यायचा आणि त्याच्यापेक्षा थोडासा दोन्ही बाजूला एक्स्ट्रा सोडायचा आहे बांधण्यासाठी.
आपल्याला पानं मागे पुढे सरकवता येणार आहे, त्यामुळे जास्त टेन्शन घेण्याची गरज नाहीये. तर आता आपण पानं दोरीला बांधून घेऊया. पानांचा क्रम नक्षीप्रमाणे आपण आधीच ठरवून घ्यायचा आहे.
त्यानंतर आपण जी वरती 1 ते 1.5 इंच जागा सोडलेली आहे तिकडे आपण साधारण एक इंचावरती आपण अशा पद्धतीने एका बाजूला पानाची ही जी शीर आहे त्याच्या एका बाजूला मध्यभागी टूथपिकच्या साहाय्याने छिद्र करून घेणार आहोत.
नंतर पान आपल्याला दोरीच्या खालच्या बाजूला ठेवायचं आहे.
त्यानंतर आपल्याला हे देठ दुमडून जिकडे आपण छिद्र केलेलं आहे तिकडे आपल्याला ते आतमध्ये टाकायचं आहे आणि अशा पद्धतीने आपल्याला पान लॉक करायचं आहे. हे बघा,
आता दुसरं पान सुद्धा त्याच पद्धतीने आपण बांधून घेऊया. हे बघा, अशा पद्धतीने पान लॉक करायचं आहे. थोडंसं पान सुद्धा दुमडायचं आहे. तर अशा पद्धतीने खूप प्रेस न करता हलक्या हाताने हे करायचं आहे, नाहीतर देठ तुटू शकतं. तुम्ही इकडे स्टॅपलरचा सुद्धा उपयोग करू शकता, परंतु शक्यतो उपयोग करू नका, स्टॅपलर वापरू नका, कारण जनावरांनी वगैरे खाल्लं तर त्यांना इजा होऊ शकते. आता आपण त्याच पद्धतीने सगळी पानं दोरीला लावून घेऊया.
तर हे बघा, अशा पद्धतीने मी सगळी पानं दोरीमध्ये लावून घेतलेली आहेत. तर तुम्ही दरवाजाला जेव्हा हे बांधाल तोरण तेव्हा तुम्ही पानं सारख्या अंतरावर ॲडजस्ट करून घेऊ शकता. त्याचप्रमाणे आता तुम्ही अशा पद्धतीने सुद्धा तोरण असंच सुद्धा लावू शकता, परंतु जर तुम्हाला फुलं लावायची असतील ह्याला तर तुम्ही काय करायचं आहे, टूथपिक थोडीशी तोडून घ्यायची आहे आणि त्याच्यामध्ये एक रोजाचं फूल अडकवायचं आहे, झेंडूचं फूल अडकवायचं आहे आणि त्यानंतर तुम्ही इथे देठाच्या बाजूला ते अशा पद्धतीने अडकवून घेऊ शकता. हे बघा, पानाला अडकवायचं आहे.
तुम्ही हवं तर सुई धाग्याच्या साहाय्याने सुद्धा फुलं बांधून घेऊ शकता. तर अशा पद्धतीने आपलं तोरण तयार झालेलं आहे.
तसेच बरेचदा आपण अशा पद्धतीने फुलांच्या माळा आणतो दरवाजाला लावण्यासाठी, तर ह्या माळांना सुद्धा आपण अशा पद्धतीने एक 3-4 पानं बनवून लावू शकतो.
सगळ्यात पहिले जिकडे आपल्याला पान बांधायचं आहे तिकडे आपण थोडंसं फुलं सरकवून घेऊया, म्हणजे धागा दिसला पाहिजे. त्यानंतर धाग्याच्या खालून पान ठेवून देऊया. जसं आपण पहिल्या वेळेला पानं अडकवली होती त्याच पद्धतीने इथे सुद्धा ह्या माळीला ही पानं अडकवून घ्यायची आहेत. साधारण समान अंतरावर येतील अशा पद्धतीने पानं ॲडजस्ट करून बांधायची आहेत.
तर हे बघा, काही सेकंदाचाच वेळ लागलेला आहे आणि अशा पद्धतीने आपण माळेला सुंदर अशा तोरणामध्ये बदललेला आहे. अगदी 4 पानं आपल्याला लागलेली आहेत आणि काही सेकंदामध्ये आपण सुंदर असं तोरण बनवलेलं आहे.
तर हे बघा, अगदी झटपट अशी आपली दोन्हीही तोरणं तयार झालेली आहेत. तुम्हाला मी जवळून चिन्ह दाखवते म्हणजे तुम्हाला काढताना मदत होईल. तर व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक आणि शेअर करा, तसेच मला कमेंट करून सांगायला विसरू नका.
असेच छान छान व्हिडिओज पाहण्यासाठी Arpana Mhatre चॅनलला सबस्क्राईब करा, बाजूला बेल आयकॉन असते ते सुद्धा नक्की प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओजचे नोटिफिकेशन तुम्हाला लगेच मिळेल. स्वस्थ राहा, सुरक्षित राहा आणि खात राहा. बाय फ्रेंड्स, नमस्कार.